नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भूसंपादन विधेयकात सुधारणा करण्यासाठी यापुढे कोणतीही परवानगी देणार नाही, केंद्रीय शहर विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांचं प्रतिपादन. कोणत्याही खटल्याची सुनावणी 5 वर्षांच्या आत पूर्ण करण्याची कालमर्यादा निश्चित. हिंसाचारग्रस्त येमेनमधून 2300 भारतीय नागरिकांची सुखरूप सुटका, त्यापैकी 488 भारतीय मायदेशी परतले. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत सोलापूरचा अभयसिंह मोहिते राज्यात सर्वप्रथम. आणि मियामी खुल्या टेनिस स्पर्धेत भारताची सानिया मिर्झा तसंच स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगिस महिला दुहेरीत ठरले अजिंक्य. पाहूया सविस्तर वृत्त. भूसंपादन विधेयकात सुधारणा करण्यासाठी यापुढे कोणतीही परवानगी दिली जाणार नाही, असं संसदीय कामकाज आणि शहर विकास मंत्री एम व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. हैदराबाद इथं ते काल एका वृत्तसंस्थेशी बोलत होते. केंद्र सरकारनं आवश्यक त्या सुधारणा केल्या असून येणाऱ्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी सरकार तयार असल्याचंही त्यांनी सांगितलं. जर काही महत्त्वपूर्ण सूचना असतील तरच त्यांचा विचार केला जाईल, असंही ते म्हणाले. सरकार हे विधेयक पुन्हा लोकसभेत मांडेल आणि संसदेचे सर्व सदस्य त्याला पाठिंबा देतील, तसं दोन्ही सभागृहात भूसंपादन विधेयक संमत होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. या विधेयकावर ठोस चर्चा व्हावी आणि सरकार त्यासाठी तयार असल्याचंही ते म्हणाले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक उभारण्यासाठी मुंबईतल्या इंदू मिलची जागा राज्य सरकारकडे हस्तांतरित करण्याच्या त्रिपक्षीय करारावर काल स्वाक्षऱ्या झाल्या. या करारानुसार राष्ट्रीय वस्त्रोद्योग महामंडळ इंदू मिलची 12 एकर जागा केंद्र सरकारच्या मान्यतेनं राज्य सरकारकडे हस्तांतरित करणार असून राज्य सरकार या जागेचा मोबदला महामंडळाला देईल. या करारामुळे या जागेवर आता राज्य सरकारचा मालकी हक्क राहणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री संतोष गंगवार यांच्या उपस्थितीत यासंबंधीचा करार काल नवी दिल्लीत झाला. राष्ट्रीय वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक PC वैश आणि महाराष्ट्राच्या निवासी आयुक्त आभा शुक्ला यांनी या करारावर स्वाक्षऱ्या केल्या. जागेचं हस्तांतरण सुरळीत होण्याच्या दृष्टीनं इतर तांत्रिक बाबींची पूर्तता होण्यासाठी तसंच मोबदल्याची रक्कम ठरवण्यासाठी केंद्रीय सहसचिवांच्या अध्यक्षतेखाली एक त्रिसदस्यीय समितीही स्थापन करण्यात आली आहे.
इंदू मिलची जागा केंद्र सरकारच्या मान्यतेनं NTC Maharashtra सरकारला हँडओव्हर करते. त्याच्या बदल्यात त्याचा जो काही मोबदला आहे तो महाराष्ट्र सरकार NTCला देणार आहे.
राज्यातल्या दुष्काळी भागातल्या सिंचन योजना बंद असून त्या लवकर सुरू होण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे नजीकच्या काळात शिष्टमंडळ नेलं जाईल अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी दिली. सांगली जिल्ह्यातल्या कवठे महांकाळ इथल्या निवडणूक प्रचार सभेत ते काल बोलत होते. या मतदारसंघातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार सुमनताई पाटील यांच्या मागे सर्व राजकीय ताकद उभी केली जाईल, त्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सुटण्यात कोणतीही अडचण राहणार नाही असं आश्वासन पवार यांनी यावेळी दिलं. माळेगाव साखर कारखाना निवडणुकीत आपसातल्या नाराजीचा फटका बसल्याची कबुली पवार यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. कोणत्याही खटल्याची सुनावणी जास्तीत जास्त 5 वर्षात पूर्ण करण्याची कालमर्यादा घातल्याची माहिती काल सरन्यायाधीश HL Dattu यांनी दिली. देशातल्या 24 उच्च न्यायालयांच्या मुख्य न्यायाधीशांची परिषद काल नवी दिल्लीत झाली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. देशातल्या विविध न्यायालयांमध्ये सध्या सुमारे 3 कोटी खटले प्रलंबित असून यापैकी काही खटले 20 वर्षांपर्यंत रखडले असल्याच्या पार्श्वभूमीवर ही कालमर्यादा घालण्यात आली आहे. मात्र एखाद्या खटल्यासंबंधात वरच्या न्यायालयात अपील केल्यास अधिक काळ लागू शकतो असंही त्यांनी स्पष्ट केलं. प्रलंबित खटले मार्गी लावण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश उत्तम योगदान देत असले तरी संपूर्ण न्यायव्यवस्थेतच मनुष्यबळ कमी पडत असल्यानं यात अडथळे येत आहेत असंही दत्तू यांनी सांगितलं. हिंसाचारग्रस्त येमेन देशातून काल 488 भारतीयांची सुखरूप सुटका करण्यात आल्याची माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या प्रवक्त्यांनी ट्विटरवरून दिली आहे. भारतीय हवाई दलाच्या 3 विमानांच्या सहाय्यानं येमेनची राजधानी सना इथून ही सुटका करण्यात आली. INS सुमित्रच्या माध्यमातून 203 जणांना सुखरूप स्थळी पोहोचवण्यात आलं असून यात 182 भारतीयांचा तर इतर देशातल्या नागरिकांचाही समावेश आहे. आजवर जवळपास 2500 जणांची येमेनमधून सुटका करण्यात आली असून यात 20 देशातल्या 200हून अधिक नागरिकांचा समावेश आहे. गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या नेतृत्वाखाली महायुतीची सत्ता स्थापन झाली. त्यामधील रिपब्लिकन पक्षाचं योगदान कोणीही नाकारू शकत नाही, पण तरीही रिपब्लिकन पक्षाला केंद्रात किंवा राज्यात सत्तेतला सहभाग मिळालेला नाही. सहभाग नाकारण्याचं कारणही कार्यकर्त्यांना समजत नाही. त्या भाजपानं शब्द दिल्याप्रमाणे रिपब्लिकन पक्षाला केंद्रात आणि राज्यात सत्तेत सहभाग द्यावा असं प्रतिपादन अध्यक्ष रामदास आठवले यांनी केलं. काल मुंबईत वांद्रे इथं रिपब्लिकन पक्षाच्या राज्यस्तरीय अधिवेशनात ते बोलत होते. मुठभर लोकांच्या धार्मिक भावना सुखावण्यासाठी गोवंश हत्याबंदीचा कायदा उकरून काढला आहे. त्या पूर्वीच्याच गोहत्याबंदी कायद्याची अंमलबजावणी व्हावी या आशयाचा ठरावही अधिवेशनात मांडण्यात आला. तसंच येणाऱ्या बुद्ध पौर्णिमेला पंतप्रधानांच्या हस्ते डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं भूमिपूजन करावं असा ठरावही कालच्या अधिवेशनात मांडण्यात आला. भूसंपादन विधेयक शेतकऱ्यांच्या आणि सामान्य जनतेच्या विरोधात आहे, त्यामुळे शिवसेनेनं त्याबाबत कडक भूमिका घेतली आहे असं प्रतिपादन महसूल राज्यमंत्री आणि वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी केलं. वाशिम इथं आयोजित शिवसेना पदाधिकारी मेळाव्यात ते काल बोलत होते. खासदार भावना गवळी, संपर्क प्रमुख विश्वनाथ नेरुरकर आणि शिवसेनेचे इतर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या 2014मध्ये झालेल्या परीक्षेत सोलापूरचा अभयसिंह मोहिते राज्यातून पहिला आला आहे. विविध पदांसाठी ही परीक्षा झाली होती. त्यात समाधान शेडगे राज्यातून दुसरा, प्रशांत खेडेकर तिसरा, विशाल साकोरे चौथा तर मुकुल कुलकर्णी पाचवा आला आहे. सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यातल्या आंधळी विकास सोसायटीचे निवडणूक अधिकारी SS Tayde यांच्या अपहरणाप्रकरणी माणचे आमदार जयकुमार गोरे यांना सातारा स्थानिक गुन्हे शाखेनं अटक केली आहे. आंधळी विकास सोसायटीची काही दिवसांपूर्वी निवडणूक प्रक्रिया पार पडली. वास्तविक निवडणूक प्रक्रिया 19 मार्चला नियोजित होती. मात्र आमदार जयकुमार गोरे आणि त्यांचे विरोधक शेखर गोरे यांच्या कार्यकर्त्यांमधल्या कलहामुळे ती निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलण्यात आली होती. SS Tayde यांचं अपहरण करून त्यांना अमरावती इथं सोडण्यात आलं होतं. तायडे यांनी या प्रकरणाची पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर सातारा स्थानिक गुन्हे शाखेकडे ही तक्रार वर्ग करण्यात आली. या तपासांतर्गत जयकुमार गोरे यांच्या विरोधात पोलिसांना काही पुरावे मिळाल्यानंतर दहिवडी इथून जयकुमार गोरे यांना काल अटक करण्यात आली.
त्याच्यामध्ये अधिक तपास केल्यानंतर उपलब्ध पुरावे जे आहेत, CCTV footage वगैरे, तर त्या अनुषंगाने आज 5/4/15 रोजी आमदार जयकुमार गोरे यांना सातारा शहर सिटी पोलीस स्टेशनचा जो CR number आहे 143/15, 353, 365 या गुन्ह्यामध्ये आज त्यांना अटक केलेली आहे. अधिक तपास जो आहे तर तो चालू आहे.
फक्त 25,000 रुपये इतक्या कमी भांडवलाच्या जोरावर भरपूर उत्पन्न मिळवून देणाऱ्या वन्य रेशीम उत्पादनाच्या व्यवसायाला शासनाचं 75% अनुदानही मिळतं. शिवाजी विद्यापीठाच्या प्राणीशास्त्र विभागानं विद्यापीठात हा प्रयोग यशस्वी केला असून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेकडो कुटुंबांना रोजगाराचा नवीन पर्याय उपलब्ध झाला आहे.
विदर्भात तुतूच्या अळ्यांपासून रेशीम धागे निर्माण केले जातात. रेशीम धागा 4 प्रकारे तयार केला जातो. यापैकी टसार रेशीम प्रयोग पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात केला जाऊ शकतो. ही बाब शिवाजी विद्यापीठाच्या प्राणीशास्त्र विभागानं सिद्ध करून दाखवली आहे.
रेशीम शेती ही शेती अशी आहे की त्याच्यामध्ये तुतीचं उत्पादन शेतामध्ये होतं आणि त्याचे जे काही कोश असतात ते कोश हे बंद जागेमध्ये असतात, त्यामुळे त्याला कुठलाही परिणाम होत नाही. अगदी 5% सुद्धा त्याच्यातून या लहरी निसर्गाचा परिणाम त्या शेतकऱ्यावर होत नाही.
या प्रयोगासाठी टसार पतंगाची अंडी अर्जुन, ऐन, बोरी आणि बदामाच्या झाडावर सोडण्यात आली. त्यातून मिळालेल्या अळ्यांच्या कोशापासून सुमारे 700 ते 1000 मीटर धागा मिळाला. वर्षातून 3दा अशी रेशीम निर्मिती केली जाते. एका कोशातून सुमारे 1 ते 2 ग्रॅम वजनाचा धागा निघतो. या धाग्याला यांत्रिक उपकरणानं बळकट करून पक्क्या नैसर्गिक धाग्यात रूपांतर केलं जातं. या धाग्याचं री-रिलिंग करून 150 सेंटीमीटर व्यासाची 60 ग्रॅमची लडी तयार केली जाते. ही लडी सुमारे 4 ते 4,500 रुपये किलोप्रमाणे वस्त्र व्यावसायिक विकत घेतात.
या व्यवसायासाठी पश्चिम महाराष्ट्रातलं वातावरण अत्यंत पोषक असल्यानं बेरोजगार आणि महिलांना शिवाजी विद्यापीठातर्फे प्रशिक्षण दिलं जाणार आहे. म्हणून अनेक बेरोजगारांना या रेशीम उत्पादन व्यवसायामुळे रोजगाराची नवीन संधी मिळणार यात शंका नाही.
मियामी खुल्या टेनिस स्पर्धेत महिला दुहेरीच्या अंतिम फेरीत भारताची सानिया मिर्झा आणि तिची जोडीदार स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगिस यांनी अंतिम फेरीत विजेतेपद पटकावलं आहे. त्यांच्या प्रतिस्पर्धी एकेतेरिना माकारोवा आणि एलेना वेस्निना या जोडीला 7-5, 6-1 असं पराभूत केलं. पहिल्या सेटमध्ये सानिया आणि हिंगिस 2-5 पिछाडीवर होत्या. त्यानंतर मात्र त्यांनी जोरदार मुसंडी मारत हा सेट 7-5 असा जिंकला. दुसऱ्या सेटमध्ये सानिया हिंगिसनं प्रतिस्पर्ध्यांना 6-1 वर रोखलं आणि विजय मिळवला. या जोडीचा सलग दुसरा विजय असून सानियाच्या कारकिर्दीतलं हे 25वं विजेतेपद आहे. 24व्या सुलतान अझलन शाह हॉकी स्पर्धेत काल भारत आणि कोरिया यांच्यात झालेला सलामीचा सामना 2-2 अशा बरोबरीत सुटला. सामना सुरू होताच 10व्या मिनिटाला निक्किन थिमय्यानं गोल करून भारताला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. बऱ्याच प्रयत्नांती 24व्या मिनिटाला पहिला गोल करण्यात कोरियाला यश आलं. त्यानंतर 49व्या मिनिटाला कोरियानं आक्रमक खेळ करत दुसरा गोल केला. मात्र खेळ संपायला 4 मिनिटं बाकी असताना भारतानं पेनल्टी कॉर्नरच्या जोरावर गोल करत कोरियाशी 2-2 अशी बरोबरी साधली. या स्पर्धेत दुसऱ्या सामन्यात न्यूझीलंडनं मलेशियाचा 4-2 तर ऑस्ट्रेलियानं कॅनडाचा 7-0 अशा फरकानं पराभव केला. भारताचा आज न्यूझीलंडशी सामना होणार आहे. हवामान. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात लक्षणीय घट झाली. राज्यात सर्वात जास्त तापमान मालेगाव इथं 40.8 इतकं नोंदवलं गेलं. येत्या 24 तासात राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भूसंपादन विधेयकात सुधारणा करण्यासाठी यापुढे कोणतीही परवानगी देणार नाही, केंद्रीय शहर विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांचं प्रतिपादन. कोणत्याही खटल्याची सुनावणी 5 वर्षांच्या आत पूर्ण करण्याची कालमर्यादा निश्चित. हिंसाचारग्रस्त येमेनमधून 2300 भारतीय नागरिकांची सुखरूप सुटका, त्यापैकी 488 भारतीय मायदेशी परतले. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत सोलापूरचा अभयसिंह मोहिते राज्यात सर्वप्रथम. आणि मियामी खुल्या टेनिस स्पर्धेत भारताची सानिया मिर्झा तसंच स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगिस महिला दुहेरीत ठरल्या अजिंक्य. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.